आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. सौ अर्चनाताई पोळ विचार मंच आयोजित महिला स्नेह मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद, हजारोंच्या संख्येनं महिलांची उपस्थिती. चाळीसगाव येथील अर्चनाताई पोळ विचार मंचच्या मार्फत पवारवाडी इथं महिला स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात येऊन त्यात हजारो महिलांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्यात महिला सक्षमीकरण व महिला संबंधित समस्या याबाबत चर्चा करण्यात आली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा मेळावा संपन्न झाला असून अशा उपक्रमांची गरज असल्याचं अनेक महिलांनी बोलून दाखवले. यावेळी अमळनेरच्या नगराध्यक्षा व जळगाव जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई अनिलदादा पाटील व देवयानीताई ठाकरे, महिला आयोगाच्या माजी सदस्या यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले.
नव्हतं, पण मला असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा भेटली. मला असं वाटलं की आमचं काहीतरी आधीपासूनची ओळख आहे. इतका चांगला स्वभाव आणि एवढं चांगलं गोड नेतृत्व आज तुमच्या समोर आज इथं आहे. खरं तर अर्चनाताई म्हणतात ना की पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण मी असं म्हणेल की रवी भाऊ नक्कीच तुमच्या पाठीशी आहेत, म्हणूनच तुम्ही आज यशस्वी होता ते. कारण घरातनं सपोर्ट असल्याशिवाय किंवा घरातनं आपल्याला सहकार्य असल्याशिवाय महिला ही बाहेर काम करू शकत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.